वाशिम शहरात सळी की सेवक यांची मिरवणूक. आज दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी वाशिम शहरातील वाल्मिक नगर मधून सळी के सेवक यांची दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या थाटामाटात मिरवणूक काढण्यात आली. वाल्मिकी समाजाचे अध्यक्ष तथा या मिरवणुकीत पुढाकार घेऊन राजा भैया पवार यांच्या नेतृत्वात व छळीचे सेवक यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी समाजातील समाज बांधव श्यामजी सांबरे, दीपकजी पवार, विजयजी बोयत, नकुलजी पवार, कृष्णाजी सारस्कर, वीरेंद्रजी बबेरवाल, भगवान जहिरव, गोगाजी चव्हाण आणि समाजातील इतर नवतरुण मंडळींनी आणि मित्रमंडळी यांनी उपस्थिती लावली. आपण पाहत आहात INDIAN NEWS TWENTY FOUR साठी वृत्तनिवेदक विजय शुगसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.